देवळाली प्रवरा नगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय वातावरण चांगलेच तापले. माजी नगराध्यक्ष सत्यजित कदम यांच्या वक्तव्यावर शिवसेना नेते प्रशांत मुसमाडे यांनी जोरदार पलटवार केलाय. देवळाली प्रवरा नगरपालिकेची निवडणूक जवळ येत असताना आरोप प्रत्यारोपांना वेग आलाय. माजी नगराध्यक्ष सत्यजित कदम यांच्या टीकेला उत्तर देताना शिवसेना नेते प्रशांत मुसमाडे यांनी थेट सवाल उपस्थित केला आहे. मुख्यमंत्री देवाभाऊंचे तुम्ही लाडके होता, तिजोरीच्या चाव्या तुमच्या चुलत्याच्या हातात होत्या, मग शहरात विकास कामे का झाली नाहीत? सत्तेत असताना देवळाली प्रवराची अधोगती का झाली? मुसमाडे यांनी यावेळी रस्ते, पाणीपुरवठा, स्वच्छता आणि नागरी सुविधांकडे दुर्लक्ष झाल्याचा आरोप केलाय. सत्तेत असताना केवळ आश्वासनांची खैरात झाली, असा टोला त्यांनी लगावला. निवडणुकीच्या तोंडावर विकासाच्या गप्पा मारून जनतेची दिशाभूल केली जात आहे. शिवसेना केलेली आणि करणार असलेली विकास कामे जनतेसमोर मांडणार आहे. या जोरदार पलटवारामुळे देवळाली प्रवरा नगरपालिकेची निवडणूक आणखी रंगतदार होताना दिसत आहे. SRB न्यूजसाठी राजेंद्र उंडे, राहुरी.
महाराष्ट्रामध्ये जी युती सरकार आहे त्याच्यामध्ये अजितदादांकडे अर्थ खातं आहे आणि तिजोरीच्या चाव्या नक्कीच त्यांच्याकडे आहे. परंतु याच्या आधी ते दादांकडून का देवळाली प्रवराला भरघोस निधी आणून काम करू शकले नाही? आणि माझा दुसरा प्रश्न त्यांना असा आहे की तुम्ही युती असताना का युती केली नाही? शिवसेनेबरोबर युतीच्या चर्चा तुम्ही केल्या नाही, अजितदादांच्या राष्ट्रवादीबरोबर तुम्ही चर्चा केल्या नाही, तर तुम्ही फक्त युती आहे म्हणता किंवा मी सगळ्यांचा लाडका आहे म्हणता, तर तुम्ही युती का राष्ट्रवादीबरोबर केली नाही? आणि अजितदादांचा पक्ष देवळाली प्रवरामध्ये मला वाटतं तुम्ही जागा द्यायला हव्या होत्या, पण आज तुम्ही घड्याळ हद्दपार केलंय. परंतु आज जर चित्र बघितलं तर शिवसेना आणि घड्याळ अजितदादांचा पक्ष आम्ही आता सोबत आहोत आणि आम्हाला आनंद वाटतो की आम्ही युतीतील दोन महत्त्वाचे पक्षासोबत काम करतो एकत्र. आणि तुम्ही तुमच्या आज एकटेच वेगळे आहेत आणि आम्हाला भाजपचा, शिवसेनेचा किंवा आमच्या राष्ट्रवादी जे आहे त्याचा आम्हाला कुठली समस्या नाही आहे. आमच्या स्थानिक जे काय तुमची काम करण्याची पद्धत आहे त्या आम्हाला समस्या आहे. जो विकास झाला नाही देवळालीचा, म्हणून आम्ही स्वतंत्र एकत्र येऊन काम करत आहोत.
अजितदादा नातेवाईकांना प्राधान्य देतील की पक्षाला प्राधान्य देतील, आपल्याला काय वाटतं?
नाही, नक्कीच अजितदादा हे पक्षाला प्राधान्य देतील. अजितदादांचा स्वभाव असा आहे की नातेवाईक असले तरी ते फक्त घरी कार्यक्रमापुरते असतात कुठल्याही नेत्यांचे. आणि अजितदादांचा स्वभाव असा नाही आहे की पक्षाचा जेव्हा वेळ येईल विचार करण्याची किंवा पक्षाचा येईल तेव्हा अजितदादा नक्कीच पक्षाला प्राधान्य देतील.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी SRB न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.